स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
नमस्कार, आपण पाहत आहात स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर. जिंतूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत आहे. विविध पक्ष आपल्या उमेदवारांची घोषणा करत असताना आज एक मोठी घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून करण्यात आली आहे. जिंतूर नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे सबिया बेगम कपिल फारुखी यांची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. ही घोषणा पक्षाचे वरिष्ठ नेते आणि माजी आमदार विजयराव भांबळे यांच्या हस्ते करण्यात आली. घोषणेच्या वेळी पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला आघाडीच्या प्रतिनिधींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. याप्रसंगी आमदार भांबळे यांनी बोलताना सांगितले की की सबिया बेगम फारुकी या जिंतूरच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम, शिक्षित आणि जनसंपर्कात तत्पर उमेदवार आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली शहराच्या प्रगतीचा नवा अध्याय सुरू होईल. त्याचवेळी आमदार भांबळे यांनी सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केले की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या झेंड्याखाली एकजूट दाखवून पक्षाच्या उमेदवाराला प्रचंड मताधिक्याने विजयी करावे. सबिया बेगम फारुकी यांनी पक्ष नेतृत्वाचे आभार मानत सांगितले की जनतेच्या विश्वासास पात्र ठरण्यासाठी पारदर्शक व लोकाभिमुख कारभार हेच आमचे ध्येय असेल. या घोषणेनंतर जिंतूर शहरात नव्या राजकीय चर्चांना उधाण आलंय. एम I am यांच्याकडूनही उमेदवार निवडीच्या हालचाली वेग घेत आहेत. आगामी काही दिवसात निवडणूक प्रचारात आणखी रंग भरतील हे नक्की. जिंतूर नगराध्यक्ष निवडणूक दोन हजार पंचवीस, कोण घेणार शहराच्या विकासाची जबाबदारी? स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर सोबत रहा. जिंतूर नगर परिषद निवडणुकीतील सर्व घडामोडींचे अचूक आणि विश्वासार्ह अपडेट्स आम्ही घेऊन येत राहू सर्वात अगोदर.
नगरपालिकेची निवडणूक मागच्या चार पाच दिवसापूर्वीच निवडणूक इलेक्शन कमिशननं जाहीर केली आणि उद्याच्या दहा तारखेपासून त्याचे फॉर्म भरायचे आणि दोन तारखेला त्याचं मतदान सुद्धा त्या सगळ्या शहरातल्या लोकांना ते बजवायचं. काय झालं की काही पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी समोरच्या पक्षाचे उमेदवार ठरले अध्यक्षपदाचे, आणखीन अजितदादा पक्षाकडून कुठलाही उमेदवार आणखी ठरला नाही, अशा प्रकारची चर्चा सगळ्या शहरामध्ये अनेक नागरिक मला सांगत होते की आपला अध्यक्षपदाचा उमेदवार आपल्याला केव्हा ठरवायचा आहे. अशा पद्धतीची सगळी चर्चा नेहमीच मला कार्यकर्ते, सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी सांगत होते. आजच्या या बैठकीला उपस्थित भाभी, छोटूबाई, असदभाई महाराज, सगळेच आमचे राष्ट्रवादीचे इच्छुक नगरसेवकाचे उमेदवार, सगळे कार्यकर्ते, सगळे पत्रकार, आज खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे हा फुले, शाहू, आंबेडकर आणि शिवरायांना च्या विचारांचा हा पक्ष आहे. आणि नेहमीच या पक्षाने याच्या अगोदरही अजितदादांच्या नेतृत्वामध्ये आपण जिंतूरची नगरपालिका आपण या ठिकाणी लढलो होतो आणि त्याही वेळेस एक सेक्युलर, जे जिंतूर शहरामध्ये सेक्युलर नगराध्यक्ष पाहिजे ही मागणी तेव्हा पण जनतेमधून सगळ्या लोकांची होती. ते हिंदू असतील, मुस्लिम असेल किंवा दलित असेल, तर सगळ्यांची मागणी होती तेव्हा पण की जिंतूर शहराला एक सेक्युलर चेहरा असा दिला पाहिजे की त्याच्या माध्यमातून सगळ्या समाजाची कामं झाली पाहिजे. त्याही वेळेस आम्ही सगळ्या कुटुंबांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी पक्षाने निर्णय घेतला आणि मागच्या वेळेस सुद्धा कफीलभाई जे आज आपल्यामध्ये नाही आहेत, आज आज आमच्या कुटुंबाचं दुर्भाग्य असं म्हणावं लागेल किंवा जिंतूरकरांचं दुर्भाग्य असं म्हणावं लागेल की आज कफीलभाई आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांची आठवण मात्र आजही आमच्या मनातून जात नाही. आज जर कफीलभाई या ठिकाणी असते तर जिंतूर शहराचे दोन राऊंड झाले असते आणि मला म्हणजे माझं खूप काम कमी झालं असतं. पण आज दुर्दैवाने ते आपल्यामध्ये नाही आहेत. परंतु मी संपूर्ण शहराचा पूर्ण अभ्यास केला. शहरातल्या अनेक लोक जे नॉन पॉलिटिकल आहेत, काही राजकारणाचा संबंध आहे त्या लोकांचा, हिंदू असतील, मुस्लिम असेल, दलित असेल, व्यापारी असतील, छोटा टपरीवाला असेल, गाड्यावाला असेल, सगळ्या लोकांशी मी चर्चा केली, सगळ्या लोकांचं मत घेतलं, पक्षांचा सर्वे केला आणि मी सुद्धा वैयक्तिक निर्णय घेतला की जिंतूर नगरपालिकेला आपल्याला अल्पसंख्याकांचा चेहरा द्यायचा आणि तो मुस्लिम द्यायचा. म्हणून आज मी भाभींची अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आज आणि ही निवडणूक आता सच्च्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे. सच्चा कार्यकर्ता म्हणजे आमची कफीलभाई, ते सच्चे कार्यकर्ते होते आणि सच्च्या कार्यकर्त्याची काहीतरी आपण उतराई केली पाहिजे आणि ते बी कफीलभाईच्या माघारी केली पाहिजे. कफीलभाई असते तर मला काही वाटलं नसतं, म्हणजे मी तर बिनधास्तपणे देखो काय आहेत, पण कफीलभाईच्या माघारी त्यांना खरी श्रद्धांजली केव्हा होईल, भाभी जेव्हा आपल्या जिंतूरच्या नगराध्यक्ष होतील त्या दिवशी कफीलभाईला खरी श्रद्धांजली होईल, अशी भांबळे कुटुंबाची आणि आमच्या पक्षाची या ठिकाणी मत आहे. आणि खरं पाहिलं तर मी मी तर राजकारणामध्ये कफिलभाईच्या नंतर आलेलो आहे. कफिलभाई आमच्या वडिलांच्या काळापासून म्हणजे एकोणीसशे ऐंशीला जेव्हा वडील आमचे मंत्री होते, वडिलाच्या हाताला धरून कफिलभाई राजकारणात आले होते. आणि त्यांच्या काळापासून मी बघितलं कफिलभाईच्या, आताही मी बघतो कोणत्या वार्डामध्ये जा, दहा त्यांचे फॉलोअर मला भेटतील. ते जैन समाज असो, तो लिंगायत असो, तो वाणी असो किंवा तेली असो, प्रत्येक समाजामध्ये कफीलभाईची ओळखणारे, त्यांना चाहणारे आजही हिंदू मुस्लिम मध्ये माणसं मला स्वतःहून सांगतात की कफीलभाई आज खऱ्या अर्थानं आपल्यात नाही साहेब, पण त्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. अशा प्रकारची भावना जिंतूर शहरामध्ये होती. आणि पक्षाने एक खूप मोठा निर्णय घेतला आहे की आज माझे भाऊ बाळासाहेब भांबळे ते पण इच्छुक होते, त्यांच्याबद्दल लोकांचं मत चांगलं होतं, ते पण त्या ठिकाणी अध्यक्षपदाला म्हणजे माझी इच्छा आहे, त्यांची पण इच्छा होती आणि सगळ्या समाजाने त्यांचं पण नाव सांगितलं होतं. वासेभाई इच्छुक होते, त्यांची पण इच्छा होती. असे चार पाच उमेदवार या ठिकाणी आपल्या पक्षाकडून इच्छुक होते. फक्त पक्षाने पैशावाले उमेदवार भरपूर होते, आता मी काय नाव सांगणार नाही, पण नुसतं पैशानंच राजकारण करण्याची ही पक्षाची आमची भूमिका नाही किंवा आमची नाही. पैशानंच कार्यकर्ता जर निवडणूक लढायचं म्हणल्यावर मग गरीब कार्यकर्ता कधीच कोणत्या पदावर बसणार नाही. तर ती सगळी काळजी आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. आणि पैशाकडे न बघता शहराला एक चेहरा, सेक्युलर चेहरा, उद्या नगराध्यक्ष झाल्या भाभी तर सगळ्या समाजाला घेऊन चालतील ही अपेक्षा आणि ही खात्री मला पण आहे, आज जिंतूरकरांना आहे. म्हणून मला आज सगळ्या पत्रकारांना सांगायचं की आम्ही सुरेश भैया नागरे, मी राजेश विटेकर, आम्ही सगळ्यांनी चर्चा करून हा निर्णय घेतलेला आहे. आणि मला सगळ्या जिंतूरकरांना विनंती आहे की जिंतूर शहरामध्ये जे मागील तीन वर्षापासून जी सत्ता गेल्यानंतर पाच वर्षामध्ये भाभी अध्यक्ष होत्या, खालचे नगरसेवक व्यवस्थित काम करायचे. आज नगरपालिकेची काय परिस्थिती सगळ्या जनतेला माहिती आहे. हे सगळं शहराचं चित्र आपल्याला बदलायचं असेल तर माझी सगळ्याला विनंती आहे की आपण भाभींना आणि भाभींच्या नेतृत्वामध्ये जे काही उमेदवार आता आणखीन ठरले नाहीत, त्याला आणखीन सात आठ दिवस वेळ लागेल, जे उमेदवार सगळ्याशी चर्चा करून त्या प्रभागातील सगळ्याचं जनमत घेऊन, मी आजच भाषणात सांगितलं, विजय भांबळेला जेव्हा तिकीट द्यायचं होतं माझा तीन वेळेस सर्वे झाला होता, वैयक्तिक माझा पक्षाने केलता की विजय भांबळे हा उमेदवार निवडून येऊ शकतो का, तर पक्षाने तेव्हा मला तिकीट दिलं होतं. म्हणजे मी स्वतः म्हणजे म्हणलं नाही की मलाच तिकीट द्या, पक्षाने सर्वे केला आणि त्याच्यानंतर मला तिकीट दिलं. तर जिंतूर शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आपला सर्वे चालू आहे. जे जे इच्छुक उमेदवार असतील त्यांचाही सर्वे होईल. त्या सर्वेमध्ये ज्या उमेदवाराचं नाव येईल इच्छुकाचं, त्याला मात्र आम्ही शंभर टक्के उमेदवारी पक्ष देणार आहे. आणि सगळे कार्यकर्ते आम्हाला पक्षाला सारखे असतील, फक्त तिकीट कोणाला तरी एकाला द्यावं लागणार आहे. त्याच्यामुळं कार्यकर्त्याला माझी विनंती राहील की ही निवडणूक आपली एक फुले शाहू आंबेडकर शिवरायांच्या विचाराची निवडणूक आहे आणि कफील भाईला खरी श्रद्धांजली द्यायची असेल तर हीच वेळ आपल्या सगळ्यासमोर आहे. तर ही निवडणूक आता ही भाभींची नाहीये, ही निवडणूक आपली निवडणूक आहे. आणि जसं मी माझ्या निवडणुकीला कधी कधी कमी पडतो, पण कार्यकर्त्याच्या निवडणुकीला मी कधी कमी पडत नाही. तुम्ही जेवढं फिरता त्याच्यापेक्षा मी जास्त डबल फिरणार आहे. आणि माझी पण जबाबदारी, तुमची पण जबाबदारी. ते कफील भाई असतील जबाबदारी त्यांनी स्वीकारली असती, पण आता भाभीची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांवरती आहे. आणि मला विश्वास है, मुझे उम्मीद है कि यहाँ का हिंदू मुस्लिम सब भाई बिल्कुल राष्ट्रवादी के उम्मीदवार को चुन के देंगे, इसमें कोई मुझे शंका नहीं है. और मैं हिंदू लोगों से मैंने बात किया हर गली में, मोहल्ले में, तो सबकी राय करके आज यो निर्णय हुआ. और मुझे सब लोगों से उम्मीद है कि आने वाले दो तारीख तक थोड़ा सा अपने थोड़े से काम थोड़ा बाजू में रख के, पांच साल तो हम सब काम करने के लिए तैयार हैं लोगों की, थोड़ा पंद्रह दिन छुट्टी लेके अपने भाभी के लिए वक्त दीजिए और अपने अध्यक्ष कैंडिडेट को चुन के लाने की कोशिश सबने करना, ऐसी मैं सभी हमारे कार्यकर्ताओं को विनती करता हूं. आणि पत्रकाराला विनंती आहे की आपल्या माध्यमातून जिंतूर शहरामध्ये मागच्या पाच वर्षात काय कामं झालीत भाभींच्या काळामध्ये, आमच्या नगरसेवकांच्या काळामध्ये, ते पण आपण या ठिकाणी लोकांना दाखवले पाहिजे. आणि मागच्या तीन वर्षात काय कारभार झाला हे पण जनतेसमोर पत्रकार म्हणून कुठल्या प्रकारची म्हणजे दबावाला न भेता, माझं काय चुकलं असेल तर माझं छापा ना, मी चूक केली माझं छापलं पाहिजे, कोणी किती मोठा असला तर त्याचं छापलं पाहिजे, तर ती पत्रकार तुमची जिवंत राहील, ती लोकशाही जिवंत राहील. आणि मला खात्री आहे की आपण पत्रकार सुद्धा व्यवस्थितपणे आमच्या उमेदवाराचं, आमच्या पक्षाचं जे काही काम केलं मागच्या काळात ते आपण दाखवताल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की भाभींना आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा, दुआ करावी, अशी मी रिक्वेस्ट, विनंती, अल्लाह ताला से मैं दुआ आप सबने करना, ऐसी मैं आप सब लोगों से उम्मीद करता हूँ. बस दो मिनट भाभी बोलते.
हाँ, दो दिसंबर को मतदान है, इलेक्शन है नगर परिषद.
उम्मीदवार डिक्लेयर करने के लिए आप सब लोगों को यहाँ बुलाए और मैं बहुत शुक्रगुजार, बहुत आभारी हूँ कि बामणे साहब ने जो मेरे शौहर पे, उसके बाद लोगों को जो भरोसा जताया है, तो मैं ये उम्मीद करती हूँ आप सब लोगों से, जिंतूर के सभी भाइयों से, सभी बुजुर्गों से कि साहब ने जो आप लोगों पे, मेरे पे भरोसा किए, इंशाल्लाह आप पूरा करेंगे। ना कफिल फारूकी को कुछ दौलत से, पैसे से लगाव था, ना उनके बाद उनको है, इंशाल्लाह मेरे बच्चों को भी नहीं रहेगा। हम साहब के साथ हमेशा से थे, हमेशा है और हमेशा इंशाल्लाह जब तक भी राजकारण में मैं जिंदा हूँ, मैं साहब के साथ, साहब का साथ दूंगी हर हाल में। और दूसरी बात, लोगों का जो मानना है कि भाई कफिल भाई नहीं है, कफिल भाई के बाद भाभी क्या करेंगे, लोगों का ये मानना है कि भाई कफिल भाई थे, कफिल भाई सब कारोबार देखते थे, भाभी क्या करेंगे, लेडीज है, अकेले क्या करेंगे। तो कफिल भाई ने मुझे ये मुकाम पे लाके छोड़े कि मैं उन तो नहीं मगर उनके दिखाए हुए रास्ते पे काम कर सकती। और दूसरी बात, सबसे बड़ी बात, भावने साहब साथ हैं, कारोबार वो करने वाले हैं, वो देखने वाले हैं। सिर्फ आप लोगों के साथ मैं आपसे जुड़ के रहने के वास्ते मैं यहाँ पर ये मुकाम पर आई हूँ और साहब के बोलने से मैं आप लोगों के बीच में मतदान मांगने के लिए आपके साथ, आपके बीच खड़े रहूंगी, आपकी मदद मांगूंगी, आपका वोट मांगूंगी कि मुझे जैसा कि कफिल फारूकी को समाज सेवा का शौक था, जो उनको उनके खून में वो बात थी कि वो लोगों की मदद करे, तो वो कहीं ना कहीं मुझ में भी थोड़ी बहुत मुझे आदत हो गई, इसलिए मैं साहब के बोलने पे, उनके चाहने से मैं आज इलेक्शन में साहब ने डिक्लेयर करे वो मैं कबूल करती हूँ और उन्होंने जो बताएंगे वो मैं काम करूँगी, साहब के मार्गदर्शन में मैं सब काम करूँगी और जो भी करेंगे साहब करेंगे, मैं सिर्फ साथ रहूँगी। तो ये लोगों की गलतफहमी दिलों से बिल्कुल निकल जाना कि एक औरत क्या करेंगी, औरत सब कुछ कर सकती मैं, मगर मैं अपने मर्यादा में रह के अपने बड़ों का मान मर्तबा, अपनी शहर के लोगों का मान मर्तबा रखते हुए मैं हर चीज़ करने की कोशिश करूंगी। और सबसे बड़ी बात, साहब साथ है, भैया साथ है, छोटू भैया, आप सबसे बड़ी बात जिंतूर की जनता मेरे साथ है। मुझे इससे बढ़ के कुछ नहीं होना, मुझे कुछ नहीं चाहिए, मुझे आप लोगों का साथ चाहिए, मुझे इनकी याद जिंदा रखना है जिंतूर में, इसलिए मैं यहाँ पे आज साहब के साथ बैठी हूँ।
और एक बार शुक्रिया अदा करूंगी कि उन्होंने मुझ पे भरोसा किया है, आप लोगों पे भरोसा किया है. आपको ये भरोसे को कायम रखना है, मेरी इतनी आप सब लोगों से इल्तिजा है. और सबसे बड़ी बात, आप प्रेस वाले, ये आपके हाथ में बागडोर, जिंतूर की बागडोर आप लोगों के हाथ में है. जो करेंगे आप लोग करेंगे, उल्टा सीधा सही गलत सब आपके हाथ में. तो मैं आप लोगों से रिक्वेस्ट करती हूँ कि जो सही है वो सही है, जो सच्चा कार्य करता है वो सच्चा कार्य करता है. पैसा तो कोई भी कमाता, कोई भी बांटता, मगर जनता का काम करने वाला जो इंसान है, आप लोग उनका साथ दीजिए. जिंतूर की भलाई के वास्ते भामरे साहब को चुन के लाइए. बस मेरी यही इल्तिजा है, मेरी यही गुजारिश है. आप लोगों का सबका thank you, शुक्रिया.
इच्छुक उमेदवार किती होते सर? नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार?
नगराध्यक्ष पदासाठी भाभी, बाळासाहेब भांबळे, वासेफ सिद्दीकी, आणखीन आपले कदीर मोलसब, त्यांचा मुलगा तन्वीर, असे चार पाच उमेदवार पक्षाकडून इच्छुक होते. त्याच्यामध्ये सगळ्याशी चर्चा करून, जसं वासेफभाई इच्छुक होते, आसेफभाईशी चर्चा केली मी, बाळासाहेब भांबळे इच्छुक होते, त्यांच्याशी चर्चा केली, असे सगळ्याशी चर्चा करून हा आजचा निर्णय पक्षाने घेतलेला आहे.
सर, या ठिकाणी माजी नगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब भांबळे इच्छुक होते, परंतु ते आता या ठिकाणी नाही.
नाही, येतील ना ते, इथंच येतं, परभणीला कार्यक्रम होते.
त्यांची नाराजी नाही.
नाही का? मागच्या वेळेस पण ते इच्छुक होते ना, आपण ते घरी बसून ते व्यवस्थित आपण केलं.
तर इतर आपले नगरसेवक पदाची उमेदवार कधी घोषित?
आता काय आहे, प्रत्येक प्रभागामध्ये इच्छुक जास्त आहेत, त्याच्यामुळं त्या प्रभागाचा सर्वे, तिथले जनता म्हणजे तिथले शंभर एक लोक तरी त्यांनी सांगायला पाहिजे की विजय भांबळेला तिकीट द्या, असे बैल द्या, आणि त्या लोकांनी जे सांगितलं तो निर्णय आम्ही पक्षी घेणार आहे. मी वैयक्तिक घरी बसून तिकीट कुठलं फायनल करणार नाही. सगळ्यांचा सर्वे होईल, जसा अध्यक्षाचा सर्वे झाला होता, त्याच्यामुळे वेळ लागला मला पंधरा दिवस, तसा सगळ्या उमेदवाराला एक आणखी पाच सहा दिवस वेळ लागेल, त्याच्यानंतर निर्णय होईल.
सर, या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून मुस्लिम उमेदवार देण्यात येणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्या अनुषंगाने आपण गडबडीत पत्रकार परिषद घेतली असं काही आहे का?
काँग्रेसचा उमेदवार मला काय माहित नाही कोण ठरला, काय ठरला आणखी त्याच्याविषयी नाही. पण काय झालं की ऍक्च्युली आम्हाला एक सोळा सतरा दिवस, म्हणजे भाजपचा उमेदवार ठरून पंधरा दिवस झाले, आणखीन आपण किती दिवस थांबायचं? आणि आमचा रिपोर्ट दोन दिवसापूर्वी आला होता, त्यामुळे आपण आज घोषणा करून टाकावी.
हा, हे बाबाजानी खान साहेब यांचा नागरिक सत्कार आहे आज. आज घोषणा नाही काँग्रेस पक्षातर्फे.
ठीक है, वो कांग्रेस का उनके हिसाब से करेगी.
हो.